ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे. त्यामध्ये आता शिवानी जाधवला पैसे देताना रंगेहात पकडून साक्षीचा खोटारडेपणा तर लबाड प्रिया आता रविराज समोर येताना आपण बघणार आहोत. जेव्हा रविराज हे साक्षी आणि तन्वीला शिवानी जाधवला पैसे देऊन खोटे बोलण्यासाठी भाग पाडत असतात, तेवढ्यात जात असलेल्या रविराजचे लक्ष साक्षीकडे जाऊन भर दरवाजात समोरच्या भयानक दृश्याने आता रविराज समोर साक्षीचा खोटारडा चेहरा येऊन त्या क्षणी रविराज समोर दोन सत्य येऊन रविराजने दोन मोठे निर्णय घेतलेले असतात. तर आता रविराजने कोणता निर्णय घेतलेला असतो आणि आता साक्षीच्या खोटारडेपणाचे सत्य तर लबाड प्रिया रविराज समोर येऊन आता रविराज प्रियाचा आणि साक्षीचा कसा पर्दाफाश करतात हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता रिसॉर्टमधून बाहेर पडल्यानंतर साक्षी ही मोकळ्या ग्राउंडवर दारू पिऊन आली होती आणि तिथे तिला खूप त्रास होत होता आणि तिथेच शिवानी जाधव या मुलीने साक्षीला बघितले आणि ती साक्षीला घरी येण्यासाठी सुद्धा विचारत होती. हे सर्व आता साक्षीने रविराजला सांगितलेले असते. तेव्हा आता रविराज घरी जाऊन या केसचा सर्वत्र चारी बाजूने विचार करत असतो. तेव्हा आता रविराज विचार करतो की आपल्याला त्या शिवानी जाधवची भेट घ्यावीच लागेल. तेव्हा आता रविराज हा शिवानी जाधवला भेटायला जाणार असल्याचे सत्य समजताच इकडे तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते आणि त्या क्षणी तन्वी आता साक्षीला फोन करून ते सर्व सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण साक्षी काही आता तन्वीचा फोन उचलत नसते. तेव्हा आता तन्वी ही नागराजकडे येते आणि म्हणते की जर आता स रविराज किल्लेदार हा शिवानी जाधवला भेटला आणि तिच्याकडून जर सर्व सत्य आता रविराज किल्लेदाराला समजले तर आता साक्षीच्या नरडीचा फास आवळून मी सुद्धा त्यामध्ये अटकणार असल्याची भीती आता तन्वीने नागराजला दाखवलेली असते. इकडे आता ठरल्याप्रमाणे रविराज हा धुमाळ वस्तीत शिवानी जाधवची भेट घेण्यासाठी निघालेला असतो. तर आता त्या धुमाळ वस्तीत आल्यानंतर रविराज हा तेथील लोकांना शिवानी जाधव कुठे राहतात याविषयी चौकशी करत असतो. दोन ते तीन लोकांना विचारल्यानंतर समोरच उजव्या बाजूची खोली असे एक व्यक्ती आता रविराजांना सांगतो आणि रविराज हे लगेचच त्या रूमच्या दरवाजासमोर येतात आणि तेथील एक बाई आता दरवाजा उघडते. तेव्हा आता रविराज हा शिवानी जाधव इथेच राहतात का अशी चौकशी करून ती बाई रविराजांना आतमध्ये बोलावते. तेव्हा आता समोरच शिवानी जाधव बसलेली असते. तेव्हा आता रविराज हा तिथेच समोर खुर्चीवर बसून त्याच्या मोबाईलमधील साक्षीचा फोटो आता शिवानी जाधवला दाखवतो आणि म्हणतो की ह्या व्यक्तीला तू ओळखतेस का शिवानी? तेव्हा तो फोटो आता शिवानी ही बारकाईने बघते आणि आता बारकाईने बघताच शिवानी म्हणते की या मुलीला मी तर चांगलीच ओळखते. तेव्हा ते ऐकून आता रविराजांना मोठा धक्का बसलेला असतो.
रविराज म्हणतात की जेव्हा ही मुलगी दारू दारू पिऊन त्या ग्राउंडवर आली होती तेव्हा या मुलीची आणि तुझी भेट झाली होती का? तेव्हा लगेचच आता विचार करून शिवानी आता रविराजांना उत्तर देते की हो, या मुलीची आणि माझी भेट झा झाली होती आणि ती खूप दारू प्याली होती. मी तिला घरी चालण्याविषयी सुद्धा विचारले, पण ती म्हटली की नाही, माझी तब्येत आता बरी आहे आणि त्याच वेळेस मी तेथून निघून गेल्याची हकीकत आता शिवानी जाधव आता रविराजांना सांगते. तर आता रविराजांची सुद्धा खात्री पटलेली असते की आता शिवानी जाधव ही खरे बोलत आहे आणि साक्षी खरोखरच त्या ग्राउंडवर होती. तर आता लगेचच रविराज म्हणतात की ठीक आहे शिवानी, तुला ही साक्ष द्यायला कोर्टात यावे लागेल. तेव्हा आता इकडे शिवानी म्हणते की ठीक आहे, मी जे बघितलं तेच कोर्टात सांगेल आणि शिवानी आता साक्ष देण्यासाठी कोर्टात यायला तयार झालेली असते. त्यानंतर आता मात्र रविराज हे तेथून जाऊ लागतात आणि रविराज बाहेर पडल्यानंतर साक्षी ही आता त्याच शिवानी जाधवच्या रूममध्ये तिथे लपून बसलेली असते. आणि आता रविराज येण्याच्या अगोदरच आता इकडे साक्षीने त्या शिवानी जाधवला खोटे बोलण्यासाठी तयार केलेले असते आणि पैसे दिलेले असते. आणि आता इकडे रविराज बाहेर गेल्यानंतर साक्षी त्या शिवानी जाधवला म्हणते की अगदी छान, तू खूप छान काम केलेस आणि बरं झालं तू रविराजांना अगदी व्यवस्थित सांगितलंस. तेव्हा आता शिवानीला लगेचच साक्षी म्हणते की आता तू कोर्टात यायचं आणि हेच जसेच्या तसे कोर्टात सांगायचे. आणि अजून एक पैशाचा बंडल साक्षी ही आता शिवानी जाधवला देते. तेव्हा शिवानी जाधव खूप खुश झालेली असते. आता इकडे रविराज हे त्याच ठिकाणावरून जात असताना मात्र रविराजांचे लक्ष हे साक्षीच्या गाडीकडे जाते आणि साक्षीची गाडी बघताच रविराज म्हणतात की साक्षीची गाडी आणि इथे साक्षी इथे काय करते? तेव्हा आता लगेच पुन्हा रविराज विचार करतात की साक्षी पुन्हा शिवानी जाधवकडे तर आली नाही ना, चला आपण पुन्हा बघू, असे म्हणत आता रविराज पुन्हा माघारी फिरलेले असतात. तर आता इकडे साक्षी ही शिवानी जाधव सोबत बोलत असते आणि आता इकडे साक्षी ही शिवानी जाधव सोबत बोलत असताना रविराज आता तिथे दरवाजात येतात आणि दरवाजात येताच लगेचच रविराजांची नजर ही साक्षीकडे जाते आणि त्याच वेळेस आता साक्षी पैसे देत असलेले रविराज बघतात. शिवानीला पैसे देऊन साक्षी सांगत असते की शिवानी, आता तू हे जसे त्या रविराज किल्लेदाराला सांगितले ना तसेच आता कोर्टात येऊन हे जसेच्या तसे सांगायचे आणि यासाठी तुला मी अजून पैसे देईन आणि हे फक्त ट्रेलर आहे, असे म्हणत तो पैशाचा बंडल आता साक्षीने शिवानी समोर धरलेला असतो आणि ते सर्व सत्य बघताच आता समोरच्या दृश्याने रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता आपल्याला घोळात घेऊन आपल्याला खोटे सांगून आता साक्षीने आपल्यासोबत खूप मोठी चाल आणि डाव खेळलेला आहे.
हे आता रविराजांच्या लक्षात आलेले असते. त्या क्षणी आता रविराजांसमोर साक्षीचा खोटारडा चेहरा येऊन साक्षी ही आपल्यासोबत खोटं बोलत असल्याचे समोर आलेले असते. शिवानी जाधव या मुलीला तयार करून कोर्टात आपल्यावर खोटेपणाची साक्षी ही केस लढवत असल्याचे आता रविराजांच्या लक्षात आलेले असते आणि आपल्याकडून कोर्टात मधुभाऊंच्या विरोधात खोटी केस लढवून आपल्या वापर करून आपल्याला खूप खोट्या पद्धतीने साक्षी ही खेळवत असल्याचे रविराज समोर आलेले असते आणि एवढा मोठा वकील असूनही आपल्याला साक्षीचा खोटारडेपणा ओळखता आला नाही आणि आपण अर्जुनच्या विरोधात उभा राहून मधुभाऊंची केस घेतली याचा आता लगेचच रविराजांना मोठा उलगडा झालेला असतो आणि आज आपण खूप मोठी चूक करत असल्याचे रविराजांसमोर येऊन त्या क्षणी आता रविराज ही साक्षीच्या केस सोडण्याचा निर्णय घेतात. रविराज म्हणते की अशा खोटारडेपणाची केस लढण्यात काही अर्थ नाही आणि ही साक्षी खरोखरच खोटारडी आहे. ती त्यावेळी त्या ग्राउंडवर दारू पिऊन गेली नव्हती, तर ती दुसरीच कुठेतरी गेली होती. आता महिपत आणि साक्षीने खोटा ट्रेलर बनवून आपल्याला वेड्यात काढल्याचे सत्य आता रविराजला समजलेले असते आणि आता यापुढे आता आपण साक्षीची केस लढायची नाही असा विचार करून त्या क्षणी रागारागाने रे रविराज तेथून जाऊ लागतात. तर आता इकडे पैसे देऊन साक्षी ही खूप खुश झालेली असते. तेव्हा आता रविराज हे मधुभाऊंची केस मागे घेऊन अर्जुनला साथ देतात का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.